आपली जी पत्रकार परिषद आहे, काय आपलं मुख्य मागणी आहे आणि काय म्हणणं आहे, मुख्य उद्देश काय, काय सांगा?
बघा, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत बेस्ट उपक्रम ही संस्था येते. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अखत्यारीतला हा बेस्ट उपक्रम आहे आणि हा बेस्ट उपक्रम बृहन्मुंबईतील जनतेला प्रवासी सेवा पुरवतो आणि वीज पुरवठा सेवा मध्य मुंबईमधल्या जनतेला पुरवतो. बेस्ट उपक्रमाकडे कुलाबा ते माहीम आणि कुलाबा ते साईन इन्क्लुडिंग धारावी हे क्षेत्र येतं. आता ह्या क्षेत्रामधील धारावी भौगोलिक संल संलग्न माहीम, तीव्राची झाडं आणि पाणी पुरवठा हे सगळं बेस्ट उपक्रम हे क्षेत्र बेस्ट उपक्रमाच्या अखत्यारीत आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अखत्यारीत आहे. इंडियन इलेक्ट्रिसिटी कायदा दोन हजार तीनमध्ये तीनच्या कलम चौदामध्ये स्पष्ट केलेला आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या उपक्रमामध्ये अतिक्रमण करू नये किंवा स्पर्धात्मक त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न करू नये, कारण हा जनतेचा उपक्रम आहे, जनतेला सोयी सवलती पुरवणारा उपक्रम आहे. त्यामुळं कायद्यामध्ये स्पष्ट तरतूद केलेली आहे. अशा उपक्रमाचाही वीज पुरवठा दुसऱ्या क्षेत्राला देऊ नये, खाजगी क्षेत्राला देऊ नये. आणि अदानी ही कंपनी खाजगी आहे, प्रायव्हेट आहे, त्यांना फक्त पैसे कमवायचे आहेत, जनतेला सुविधा द्यायची नाही. आणि अशा संस्थेकडं जर स्थानिक स्वराज्य संस्थेचं क्षेत्र दिलं तर स्थानिक स्वराज्य संस्था डबघाईवर येईल, बेस्ट उपक्रम डुबेल आणि त्याची जबाबदारी संपूर्ण शासनाची राहील आणि विद्युत नियामक आयोगाची राहील.
बरं, आपण म्हणालात की अदानीला सरकार तो कॉन्ट्रॅक्ट देण्याचा प्रयत्न करतो, पण ह्याच्या आधी त्याचा उल्लेख केला होता का किंवा आधी अदानींना देण्याचा काही प्रयत्न केला गेला होता का? ज्या संदर्भात आपण मगाशी म्हणालात की कोर्टात पण केस चालू आहे, तर त्याबद्दल काही पुरावे वगैरे आपल्याकडे आहेत का?
मॅडम, हे क्षेत्र देण्या घेण्याचा कोर्टात कुठलाही केस चालू नाही. पहिली गोष्ट.
तुम्ही मगाशी उल्लेख केला.
अरे मी कामगारांच्या केसेस उपनगर वीज कंपनी अदानीच्या ताब्यात आहे आणि त्या कामगारांच्या जवळजवळ पंचेचाळीस केसेस मी दाखल केलेले आहेत.
हम्म.
हायकोर्टामध्ये नऊ केसेस दाखल केले आहेत.
बरं, मग तुम्हाला असं काय वाटतं की अदानीला देणार आहेत धारावीचा जो पण याचा?
अहो अर्ज केलाय त्यांनी आता कायद्यानुसार महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाकडं. आता तो मंजूर झाला की झाला गेला.
अच्छा.
तशा वर्तमानपत्रात जाहिराती पण झाल्या.
वर्तमानपत्रामध्ये आलंय, तुम्ही लोकसत्ता वाचा, नीट अभ्यास करा.
बरं, आंदोलन आपलं कधी असणार आहे आणि रस्त्यावरलं आंदोलन कोणतं?
आंदोलन बघा, आता अधिवेशन संपलं
काय त्याचं म्हणणं आहे की त्याला देऊ नये.
की आमचं आंदोलन आत्तापासूनच चालू होणार. आम्ही सभा घेणार, सभेचं नियोजन करणार, सभा संपल्या की मोर्चा काढणार, मोर्चा संपला की मुंबई बंद करणार.
पण तिथे धारावीकरांना जर त्याची काय अडचण होत असेल, त्याच्यानंतर धारावीकर पण ह्याच्यामध्ये सामील होतील का मोर्चे?
होय, धारावीकरांना माहिती आहे. आणि धारावीमध्ये आत्ता विकासाचे मोर्चे निघतायत, विकासाचे आंदोलन चालू आहेत, अदानीकडे नको म्हणून. म्हणजे ते जनता अदानीचा वीज पुरवठा मान्य करील का? जो तासन तास, दोन दोन तास, चार चार तास खंडित राहणार वीज पुरवठा मान्य करील का? जनता स्वस्तात बघणार वीज पुरवठा का महागात बघणार? बी एस सीचा वीज पुरवठा स्वस्त आहे, अदानीचा महाग आहे. तुम्ही महागाची वस्तू खरेदी करता का?
सर, आपली मुख्य मागणी काय आहे?
हा
मुख्य मागणी, प्रमुख मागणी काय आपली सध्या?
प्रमुख का मागणी म्हणजे बेस्ट उपक्रमाचं जे क्षेत्र आहे वीज पुरवठ्याचं, एक इंच सुद्धा अदानीला देऊ नये ही आमची मागणी आहे.